नमस्कार, तर हा आहे RIT college. आणि तसं, हां, तसं दाखवायचं. आणि बोल, माझं नाव रुद्र.
माझं नाव रुद्र, रुद्र रणजित पाटील.
केस कापायला चाललो.
केस कापायला चाललो, मजेत चाललो.
मजेत चाललो. सर्वांनाच गुड इव्हनिंग. तर आता चालले संध्याकाळचे वाजलेत 4:30. त्याच्यानंतर ते काका येतात, त्यामुळे रुद्रची पण केस म्हणजे हेअर कटिंग करायची होती आणि माझी पण हेअर कटिंग करायची होती. रुद्रची केस वाढली होती, त्यामुळे मग आता बोलले जाऊया, कारण का जवळच आहे आमच्या इथून म्हणजे RIT college. त्यामुळे तर तिथे गर्दी होती, त्यामुळे आम्ही बाहेर बसलो होतो. आणि रुद्रचं गेल्या गेल्या कसं असतं माहिती आहे का, मम्मी खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे, हे सगळ्यांच्याच मुलं असे करत असणार आहे 100%. तर मग त्याचा नंबर आला फायनली आणि त्याच्यानंतर मग बसला. त्याला बोलले व्हिडिओमध्ये बघ, तर नाटकी करायला लागला, नाही बोलते मी व्हिडिओत बघणारच नाही. आणि त्याच्यानंतर त्याचा चेहरा दिसला मला आरशामध्ये, तर मग आरशामध्ये बघून हसायला लागला आणि दादा पण ते हसायला लागले, कारण का तिथेच जाते मी रुद्रला. मग त्यांना सांगितलं मी की असं हिरो बनवा माझ्या मुलाला. तर मग त्याच्यानंतर मग ते बोलले ठीक आहे, कारण का त्याची ना म्हणजे रेग्युलर ते पहिलेपासून केस त्याची ना पूर्ण टक्कलच करायचे. मग मी बोलले आता मोठा झाला आहे तर जरा हेअरस्टाईल करूया. तर मग मी गेल्यानंतर त्याची हेअरस्टाईलच करते. तर त्याचे हात ना बांधून ठेवले होते ना, म्हणजे आतमधून पॅक होते, त्यामुळे तो रडत होता, त्याला हात बाहेर पाहिजे होते. फायनली रुद्राचा लुक बघू शकता, माझा हिरो कसा दिसते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि दाखवते बघा कशी हेअरस्टाईल त्यांनी. छान छान.
कमेंटमध्ये नक्की सांगा रुद्राची हेअरस्टाईल आवडली की नाही. त्याच्यानंतर नंबर आलेला आहे माझा. तर माझी पण केस आहे ना खूप म्हणजे लॉंग होती खरं, पण ते ना पूर्ण अशी पातळ झाली होती. तर मग बोला आता काहीतरी हेअरस्टाईल करूया. मग तिथे गेल्यानंतर मी बोलले की मला जरा हेअरस्टाईल लुक चेंज करायचं आहे, कारण का रोजचं तेच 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 नको वाटायला लागले, तर थोडं लुक चेंज करूया. कसं आहे माहिती आहे का, आपण एवढे कामामध्ये एवढे गुंतून जातो ना की स्वतःकडं लक्ष देणं होतच नाही आपल्याला. किती आपण प्रयत्न केले ना तरी होतच नाही. पण जिथपासून मला ह्या गोष्टी समजल्या की नाही, आपण स्वतःकडं खरंच खूप दुर्लक्ष करतो, तर मग मला थोडं का होईना आपण आपल्याकडं लक्ष दिलं पाहिजे. आणि खरं सांगू मला रडू पण आलं, तर का रडू आलं हे शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. आयुष्यात फर्स्ट टाईम मी अशी हेअरस्टाईल केली, त्यामुळे मला रडू आलं, कारण का मी केस कधी एवढी म्हणजे अशी कटिंग केली नव्हती. तर ताई बोला तुझं तर लुक खरंच खूप छान दिसतंय या हेअरस्टाईलमध्ये, तर तू नक्की म्हणजे अशी हेअरस्टाईल तुला सूटसुद्धा होत आहे, तर काही प्रॉब्लेम नाही. तर मला नाही, माझे मिस्टर गेल्यानंतर ओरडतील मला. तर आता घरी गेल्यानंतर काय रिॲक्शन असणार आहे काय माहिती. आज 31st, त्यामुळे चाललं आहे घरात नॉनव्हेज, तर तुमच्याकडं पण असणार आहे. आणि गेला वर्ष ना सर्व निघून जाऊ बोलतात ना, गेले वर्ष काय गेला वर्ष बोलतात ना, गंगेत जाऊ दे सर्व.
तसं झालं आहे. तर आता तसंच नवीन नवीन वर्ष आलं आहे, तर सर्वांनी नव्याने सुरुवात करा. झालं गेलं विसरून जाऊन नव्याने आपल्याला आयुष्यात सुरुवात करायचं आहे. तर प्रत्येक वेळी आपल्याला संधी भेटत असतं की आपण आपल्या आयुष्यात काय करायचं, कसं करायचं. तर खूप साऱ्या गोष्टी असतात. तर खरंच माझा तर म्हणजे बोलतात ना, माझे 2020पासून ते 24पर्यंतचे हे वर्ष ना खूप म्हणजे वाईट गेले, खूप म्हणजे खूप. तर स्वामींचरणी प्रार्थना आहे की ते वाईट दिवस गेले ना, ते गंगेला जाऊन मिळो. आणि याच्यानंतरचा जो काही माझा प्रवास असणार आहे ना, तो स्वामींच्या कृपेने छान असो आणि स्वामींचा आशीर्वाद कायम आहे. हे तर काय अनुभव मला कायमच असतात आणि मी शेअरसुद्धा करते सर्वांना की मला काय अनुभव आलेत स्वामींचे. आणि सर्वांना सर्वप्रथम हॅप्पी न्यू इयर ॲडव्हान्समध्ये आणि तुमचा पण वर्ष मस्त जावो. जे काही तुमची स्वप्न असतील स्वामी नक्कीच पूर्ण करतील. फक्त प्रामाणिकपणे कष्ट केले ना तर नक्कीच त्याला यश पण भेटणार आहे. तर आत्ता करणार आहे बघा मी एकदम सोप्या पद्धतीत. तुम्हाला जर येत नसेल ना नॉनव्हेज, तर आज मटण आहे. मी चिकनची रेसिपी बऱ्याच वेळेला म्हणजे दाखवलेली आहे ब्लॉगमधून माझ्या. तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये बनवते मी आणि खरंच खूप टेस्टी पण लागते. आणि ज्यावेळेस तुम्ही चिकन मटण वगैरे बनवता ना, त्यावेळेस चिकन मसाला तर आपण आणतोच, पण त्याच्याबरोबर ना एक 5 रुपयाची पुडी मॅगी मसाल्याची असते ना, ती पण आणा. थोडं एकदम नॉर्मली थोडं यूज करायचा मसाला. त्याने काय होतं माहिती आहे का, खरंच एकदम टेस्ट आहे ना भारी होतं. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आणू शकता, नाही तर नाही. पण मी यूज करते फक्त ज्यावेळेस मटन चिकन असेल किंवा फिश वगैरे काय असतील तर थोडं थोड्या प्रमाणातच यूज करते, जास्त नाही. आणि कधीतरी टेस्टी बनवायचं असेल तर आपण यूज करू शकतो आणि खरंच खूप छान टेस्ट लागते, नक्की ट्राय करू शकता. तर इकडे आता सुकं तर बनवून झालं, आता ओला ओला म्हणजे रस्सा करायचा आहे. तर आमच्या इकडे कोकणामध्ये ना असं घटघटीत करतात आणि इकडे ना पाण्यासारखं करतात. तर तिकडं कसं आहे माहिती आहे का, कोकणामध्ये भात जास्त खातात आमच्याकडं आणि इकडे कसं रस्सा आहे ना पितात. ज्यावेळेस बोलतात रस्सा बोलतात ना, इकडे रस्सा मेन आहे. म्हणजे रस्सा पूर्ण असे घोट घेतात ना, आपण पाणी कसं पितो तसं इथं आवडीने रस्सा पितात, त्यामुळे पातळच बनवावं लागतं. तर आता इकडे रस्सा पण मस्तपैकी शिजवून घेणार आहे आणि रेसिपी पण मी शेअर केलेल्या आहेत, नक्की बघा. आणि फायनली आता स्वयंपाक पण झाला आहे, कारण का ऑलरेडी खूप उशीर झालं होतं मला. पार्लरमध्येच मला 7:30 वाजले होते, त्यामुळे तिथून परत चालत येईपर्यंत खूप उशीर झाला होता. आणि आता आल्यानंतर भांड्यांचा ढीग, तर नॉनव्हेज बोलल्यानंतर ढीग तर साठतंच, माहितीच आहे तुम्हाला. आणि काय झाली गंमत तर बघू शकता, इथे पाणी आहे ना, तर तो जो झाकण होता ना चावीचा, तो माझा पडला. त्यामुळे मग आता मी ती एक चिंधी अशी गुंडाळून बांधली होती. तर ही पद्धत तुम्हाला आठवली असेल की ज्यावेळेस आपण लहान होतो ना, त्यावेळेस आपण चाव्यांचं जे पाणी आपण भरायला जायचो, तर तिथे ना आपण हे असं पिशवी ह्याची शिवलेली किंवा कापडाने असंच बांधून ठेवायचं आणि मग सर्वजण सार्वजनिक नलांवर अशी गर्दी असायची आणि सेम ते मला आठवलं. तर मग मी तसंच केलं आहे ते चिंधी बांधून, कारण का काय होते, विहिरीचं पाणी असल्यामुळे काय होते, गाल रेती वगैरे सर्व येते आणि मग ते भांड्यात राहते, त्यामुळे मग मी ते तसं डोकं जरा चालून हे केलं आहे. आणि खूप भांडी होती, कारण का चहा म्हणजे आल्यानंतर चहा वगैरे आणि मसाला वगैरे नॉनव्हेज वगैरे का असं एखादा पदार्थ आपण व्यतिरिक्त बोलतात ना, जेवणाव्यतिरिक्त करायला गेलो ना की खूप भांडी पडतात आणि तो जो पसारा जोपर्यंत उरकत नाही ना तोपर्यंत मनाला तर शांती अजिबात भेटत नाही. आणि माझं तसंच असतं, मी कायम माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकत असाल की पसारा आवडत नाही. तर खरंच खूप म्हणजे अशा आहेत की त्यांना पसारा म्हणजे बहुतेकच क्वचित एक दोन असं बोलतात ना असतील की त्यांना घाणेरडं पण आवडतं, पण 90% तरी म्हणजे आहेत ना सर्व महिला त्यांना घाण नाही आवडत. काय काय होतं माहिती आहे का, जर आपण घरात गलिच्छ वागलो ना की त्याचा त्रास हा आपल्याला होत असतो आणि घरात निगेटिव्ह वातावरण जरा जास्तच राहतं. जर तुमच्या घरात घाण पसारा वगैरे असेल ना तर ह्या गोष्टी घडत असतात, आपल्याला कळून येत नाही. पण जर तुम्ही खरंच ट्राय केलं ना एखाद्या वेळेस, ज्यावेळेस आपल्या घरात आपण म्हणजे घट वगैरे मांडतो किंवा देवाचं काय असं धूप वगैरे लावल्यानंतर सुद्धा जो घरातलं वातावरण असतं ना पॉझिटिव्ह होतं, आपल्या मनात विचार पण पॉझिटिव्ह चालू होतात. तर खरंच गलिच्छपणा नसावा, मला तर खरंच नाहीच आवडत. आजारी असले ना तरीही सर्व टापणटीप जिथल्या तिथं लागतं आणि सवय चांगली आहे. तर तुम्हाला पण असेल, ज्यांना सवय असेल त्यांनी कमेंट करा की हो ताई मला पण अशीच सवय आहे म्हणून. आणि रुद्रची चाललेली मला दमवत होता रुद्र मला, हे पाहिजे ते पाहिजे म्हणून, मग त्याला बडबडत होती, कारण का एकदाचं काम कधी होते असं झालं, कारण का टायमिंग पण खूप झालं होतं, स्वयंपाक तर उरकलं पण बाकीची पण कामं थोडी पेंडिंग होती. आणि त्याच्यानंतर मग रुद्र आलं, त्याला पाणी दिला आणि आता इथेच मी आता एंड करणार आहे व्लॉग. आणि हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि thank you vlog पूर्ण बघितल्याबद्दल. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.